नमस्कार. आता झालेली आहे शाळा सुरू आणि मी आलेली आहे शाळेत. 10 दिवस सुट्ट्या होत्या क्रिसमसच्या. पहा,
रसगुल्ला बोलो, कोलकाता रसगुल्ला एक गाना है.
ये देखो, ये देखो. हाँ, ले लो और एक ले लो, बस मीठा स्वीट.
अरे कोलकाता रसगुल्ला, रसगुल्ला मेरा भी अभी बांग्ला ना, रसगुल्ला, रसगुल्ला गोल है ना, तो गोल्ला रस मतलब ये रस से भरा हुआ है खजूर के.
हाँ, आपका आ गया रसगुल्ला, रसगुल्ला. ये खजूर का बना हुआ है ना?
हाँ मैम, खजूर का जो गुड़ है ना ये.
हाँ. तर ते शाळेतलं दृश्य होतं. ते आहेत पश्चिम बंगालच्या मॅडम आणि रसगुल्ला घेऊन आलेले आहेत आणि सगळ्याला खाऊ घालत आहेत जोक करत. त्यानंतर शाळा सुटली आणि मी आले घरी आणि घरी आल्यानंतर मी वरचं काय काय बांधकाम चाललं आहे ते पाहण्यासाठी वरती आलेली आहे. तर हे लोक थोडं काम करून विश्राम करत होते. आता त्यांना चहा प्यायची वेळ होती, तर मी त्यांना चहा करून देणार आहे आता थोड्या वेळानंतर. आणि पहा, हे घरचं काम असं झालेलं आहे. आता जरा चहा तयार झालेला आहे, तर मी त्यांना चहा देते. चहा पिलं की मग त्यांची थोडी थकवा जे आहेत ना, थकावट ती दूर होते आणि परत कामाला लागतात. कारण खूप सकाळी लवकर येतात ते लोक, 8 वाजता येतात आणि 1ला जेवतात. आता मी आलेली आहे गार्डनमध्ये. नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? तर चला मग आता गार्डनचं मी काम काय काय करणार आहे पहा. मी घेतलेलं आहे भोपळ्याचं बी, आता लावणार आहे. आणि परत हे आहे मुळाचं बी, मुळा लावणार आहे. आणि हे आहे आंबाडीचं बी. त्या दिवशी आंबाडीचं बी लावलेलं होतं पण काही आलंच नाही, तर खूप जुनं झालं असेल बहुतेक. तरी पण आता प्रयत्न करते येईल की नाही पाहावं. तर चला त्या अगोदर थोडंसं मी दाखवते गार्डन. हे पहा, लसूण त्या दिवशी लावलेलं छान आलेलं आहे, खूप चांगल्या प्रकारे आलेलं आहे लसूण. इकडे पहा, फूल किती छान उगवलेलं आहे, मस्त असं. हे पानं बघा, फुलासारखीच वाटतात एकदम. हे फुलं तर मनाला खूपच आकृष्ट करून घेतात, सुंदर अशी. हे मनी प्लांट पण इकडे आलेलं आहे. आणि इकडं आहे पहा, हे भाजी पात्रची खूप थोडी सुकून चाललेली आहे, बांधली आहे तरी मी त्याला वरती. आता इथं मी बिनीस टाकलं होतं, अजून उठलं नाही पहा. आणि इकडं लसण घातलं होतं, आलेलं आहे, थोडं थोडं दिसत आहे, मस्तपैकी लसण आलेलं आहे. बिनीसला जास्त वेळ लागेल बहुतेक. कारल्याचं पण आता फुलं यायचंसुद्धा बंद झालेलं आहे, फळ काही लागलं नाही कारल्याला. आणि हे पहा जास्वंद किती छान उगवली आहे, पांढरी जास्वंद, लाल तुम्ही पाहिला असेल, पण हे पांढरी जास्वंद किती छान अशी फुललेली आहे पहा, किती छान फुलं लागत आहेत. पॉटमध्येच लावलेलं आहे. शेवंती, हे पण पांढरी शेवंती, पिवळी शेवंती असते, लाल असते, पण पांढरी खूप छान वाटते ना पांढऱ्या कलरची पण. आणि हे पहा पानं किती मस्त आहे त्याचे, किती सुंदर दिसतात पानं, त्याचा रंगच तसा आहे फुलासारखाच. चला आता इकडे पाहू. इथे लसण लावलेलं पहा, उंच झालेलं आहे आता. पॉटमध्ये लावलेलं होते ना मी, 2-3 पॉटमध्ये लसूण लावलेलं होतं, आता ते पण छान व्यवस्थित आलेलं आहे, चांगल्या प्रकारे आलेलं आहे तेही. चला आता तिकडं दाखवते तुम्हाला. हे आहे कांद्याची पात, त्या दिवशी लावलेली, चांगली आलेली आहे. मी सकाळी घेतलेही होते, दररोज थोडी थोडी मी काढत असते. आणि इकडे ते वांग्याचं झाड आहे बघा, फूल पण लागलेलं आहे. आता एकच वांग्याचं झाड राहिलेलं आहे, 3-4 झाडं होते. हे पहा भेंडी खूप छान आता थोडी थोडी वाढत चाललेली आहे. आणि हे जे दिसायला लागलं ना मेथीसारखं, हे सगळं तांदूळशाची भाजी आहे बघा. त्याचं बीज पडलं ना खूप ते येतं सगळीकडे. आणि हे बघा शेवग्याची शेंग तुटून पडलेली आहे, म्हणजे कुणीतरी तोडला असेल. तर चला आता पुढे अजून दाखवते मी तुम्हाला अजून काय काय कुठपर्यंत आलेलं आहे गार्डनचं. हे तर आहेच आळूची पानं, काल पण मी तोडली होती. आणि हे कांद्याची पात त्या दिवशी लावलेले होते, मोड आलेले कांदे इथं पण आहेत. हे इकडे पण फुलाचे झाडं आणि इकडं हे अद्रक, चिक्कू, पालक. आता इथं असं थोडीशी जागा आहे आणि हे लावलेलं आहे दोडका, त्या दिवशी अजून एवढाच बसलेला आहे. कढीपत्त्याचं मी इथं एक लावलेलं आहे, पाहावं येतंय की नाही. आणि इथं त्या दिवशी कालच्या ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिलात मेथी टाकलेली आहे. आणि आता आता लावणार आहे मी. तुम्हाला दाखवले ना काय काय बीज लावायचं ते, म्हणून आता मी घेणार आहे टूल्स. आता खूप चांगली जमीन करून घ्यावं लागतं, एकदम मऊ जमीन झालेली आहे. मी काल पाणी घातलेली होते आणि खूप छान भुसभुशीत अशी जमीन झालेली आहे. आणि इथंच एक जागा आहे, दुसरीकडे आता जागा नाही, सर्व व्यापून गेलेली आहे ना झाडांनी. तर आता इथं थोडक्यातच मी आता हे आंबाड्याचे बी छानसे टाकून आता त्याच्यावरती माती झाकून घेतली आणि इथं लावते मी भोपळ्याचे बी. आता भोपळ्याचं बी खूप जुनं झालेलं आहे, खूप दिवसापासून ठेवलेलं आहे, तरी येईल नाही येईल सांगता येत नाही, लावायचं लावते. आता त्यानंतर इथं चिक्कूच्या झाडाला थोडासा आधार देते, कारण ते खाली वाकलेलं आहे, थोडं एक लाकूड लावून त्याला सुतळीनं बांधून टाकते. म्हणजे खूप लहान लेकरासारखं ना एक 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 झाडाकडे पौधाकडे लक्ष द्यावं लागतं, तेव्हाच ते कुठं व्यवस्थित येतं, नाहीतर सर्व नुकसान होऊन जातं. नाही लक्ष दिलं ना हे पूर्ण गार्डन जंगलच होऊन जाते. तर पहा मग आता मी पाणी देण्याचं काम करते. पाणी दिलं की मग एकदम झाडं टवटवीतपणा झाडाला येईल. तर सांगायचं म्हणजे आज आम्ही शाळेला गेलो 10 दिवसानंतर, मग 10 दिवसानंतर आम्ही सगळे टीचर्स भेटलो, मग आपल्या विचाराची देवाणघेवाण खूप दिवसानंतरचं जे बोलणं होतं ते झालं. तर असं कळालं की एक मॅडम म्हणत होती की आमच्या घरच्या शेजारी एक मुलगा 20-30 वर्षाचा असेल आणि तो आत्महत्या करून घेतला. तर पहा आजकाल तुम्हाला माहिती असेल आत्महत्या करायचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे. हा मनुष्य आहे ना आपल्या आयुष्याला का कंटाळला मला हेच कळत नाही. त्याचं कसं झालं म्हणजे आईने त्याला उठवलं नाही, रात्रभर तो रात्रीच घेऊन झोपला, तो सकाळी उठलाच नाही. त्याच्या बाजूला सर्व विष वगैरे जहर ठेवलेलं होतं, त्यावरून कळालं की हा आत्महत्या केलेला आहे. तर असं आयुष्याला कंटाळून कसं चालेल मला हेच कळत नाही. नंतर त्याच्या मित्रांनी सांगितलं की त्याच्या आईला की त्यांच्या सासरवाडी करून खूपच त्याला टॉर्चर होतं, पण त्या मुलानं आधी आईवडिलाला कधीच काही कळवलं नाही. म्हणून म्हणतात ना, मनात काहीच ठेवू नका. काही त्रास होत असला तुम्ही इतरांना सांगा, तुमच्या किती समस्या दूर होतील. तर मनात ठेवून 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 असे प्रसंग घडतात. म्हणून सतर्क राहा, अलर्ट राहा. आणि जर तुमच्या आजूबाजूला आपल्या घरातील माणसं जर नाराज उदास दिसत असतील तर त्यांना विचारा की तुला काही झालंय काय, काही प्रॉब्लेम आहे का. आपण खूप काही शिकलो पण कुणाचे मन वाचायला आपण शिकलोच नाही. तर मन वाचा तुम्ही, लोकांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे थोडं तरी समजेल अगर समजण्याचा प्रयत्न केला तर. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.